सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक भंते, त्याचप्रमाणे गौतम भंते, त्याचप्रमाणे इथे उपस्थित सर्व आंबेडकरी चळवळीतील नेते, आंबेडकरी अनुयायी, माझ्या भगिनी, माता, तुम्हा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. हे आंदोलन तसं म्हणायला गेलं तर कांशीरामजींनी जी काय धम्माची क्रांती, समाजकारणाची क्रांती, राजकारणाची क्रांती सुरू केली आणि त्या माध्यमातून हे आंदोलन UP, Bihar, अनेक राज्यामध्ये गेलं आणि आपल्यापेक्षा म्हणजे महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरी विचारधाराचा गड मानला जातो, परंतु आपल्यापेक्षा पण स्पिरिटमध्ये प्रखरतेने धम्माची बाजू मांडणारा आज देशभर अनुयायी तयार झालेला आहे. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत हे आंदोलन पेटलेलं आहे आणि हल्ली महाराष्ट्राला जाग यायला जरा वेळच लागतो आणि त्यातून महाबोधी आंदोलन उभं राहिलेलं आहे. आता हे देशभर असलेलं आंदोलन भंतेजींच्या माध्यमातून अधिक प्रखर होत आहे. भंतेजींचा दर्जा, त्यांची मान मानता आपण ठेवली पाहिजे. आपल्या समाजातील IAS असो, IPS असो, कलेक्टर असो, मोठा राजकीय नेता असो अथवा किंबहुना कोणी नेता असो, त्याने भंतेजींपेक्षा अधिक मोठं समजलं नाही पाहिजे. आणि भंतेजी कधी आंदोलन करत नाही, ते धम्माचं काम करत असतात. परंतु आज भंतेजींना रस्त्यावर येण्याची वेळ आली, कारण खऱ्या अर्थाने बौद्ध धम्माला आता आपल्याला जाग आलेली आहे. आणि भंतेजींनी हे जे आंदोलन पुढे नेलेलं आहे, जगातील सर्व भंतेजी एकत्र झालेले आहेत, असं वातावरण असताना आपल्याला भंतेजींच्याच मार्गदर्शनाखाली हे आंदोलन पुढे न्यावं लागेल. आज रोज तिकडे कोरिया म्हणो, जपान म्हणो, सर्वीकडच्या भंतेजींचं समर्थन येत आहे. UP बिहारमधून आपल्यापेक्षाही मोठ्या ताकदीने लोक तिथे उतरत आहेत. किंबहुना महाराष्ट्रामध्ये आपल्याला ठाण्यामध्ये जे काही करायचं आहे, आता ठाणे शहर म्हटलं म्हणजे तसं म्हणायला गेलं तर कोळ्या आगऱ्यांचा जिल्हा असल्यामुळे आपल्या वसाहती बनवायला आपल्याला काही जास्त जागा मिळाल्या नाही. जसे कल्याणला आहेत, उल्हासनगरला आहेत, मुंबईत आहेत. तर आपली जनसंख्या सामान्याने कमी जरी असली तरी भंतेजींनी ज्या पद्धतीने घराघरामध्ये जाऊन, वसाहत्यांमध्ये जाऊन, आज गेल्या 5 दिवसापासून पाहतोय मी त्यांची मेहनत. त्यांच्याबरोबर शिंदे साहेब आहेत, आणखीन गवांदे आहेत, मॅडम आहेत, बरेच लोक घराघरात जातात, सर्वांशी संपर्क करतात. आणि ते चित्र जेव्हा समाज बघतो तेव्हा समाजामध्ये एक क्रांतीचा जोश येतो.
आता एवढी जेवढी लोक आली तेवढी त्या दिवशी मोर्चाला लोक होती, याच्यापेक्षा डबल टिबल असेल जास्तीत जास्त. म्हणजे आंदोलन कसं करावं, कसं न्यावं, त्याला दिशा काय असावी, धम्माच्या मार्गाने काय यशस्वी करावं, याचं नियोजन भंतेजींनी केलेलं आहे. मी तर यापुढे जाऊन सांगतो की नरेंद्र मोदी असो किंवा अमित शाह असो, यांची भेट घेण्यासाठी आठवले साहेबांच्या घरावर आपण सर्वांनी एकत्रित होऊन गेलं पाहिजे. रामदासजी आठवले आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व भाजपाच्या माध्यमातून करीत आहेत, तर आम्हाला रामदासजी आठवलेंची पण ताकद पाहायला लागेल आज की ते समाजाची भेट मोदींना घेऊन करून देत आहेत का. आणि जर का भंतेजी वर्गाला जर का मोदींपर्यंत जर का आठवले साहेबांनी जर नेलं तर फार मोठं काम होईल. आणि इथे उपस्थित आठवले साहेबांचे जे कोणी कार्यकर्ते असतील त्यांनी याबाबत पुढाकार घ्यावा आणि या आंदोलनाला एक फार मोठी ताकद दिली पाहिजे. इंटरनॅशनल नॅशनल दर्जाचं हे आंदोलन असलं पाहिजे. आपण सर्व एकत्र ताकदीने रस्त्यावर उतरू. हा धम्माचा प्रश्न आहे, आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, आपल्या पुढच्या पिढीचा प्रश्न आहे. आणि आपल्या पुढच्या पिढीला खऱ्या अर्थाने सुरक्षित करायचं असेल तर हे महाबोधी आंदोलन आता थांबता कामा नये. आज शासनाने त्यांना संरक्षण दिलेलं आहे, कायद्याच्या चौकटीत बसवलेलं आहे. तिथे धडधाकट बुद्धांच्या मूर्त्या असताना त्याच्यासमोर त्यांना शाली मफलर गुंडाळून तिथे कर्मकांड केल्या जातात, पिंडदान केल्या जातं आणि त्याला या सरकारचं संरक्षण आहे, त्याला कायद्याचं संरक्षण आहे. आज आपल्या लोकांनी परवाच्या दिवशी पाली विभागामध्ये ते कुठलं ते आपलं एक बौद्ध लेणी आहे, त्या बौद्ध लेण्यांमध्ये काढल्या स्थानिक तांत्रिकाने मांत्रिकाने बुद्धांची मूर्ती फोडून तिथे काहीतरी त्रिशूल भाळा लावला होता. आपली लोक घुसून ते काय सगळं काढलं, फेकून दिलं आणि ती बौद्ध लेणी ताब्यात घेतली. तर आपला समाज आता जागृत झालेला, महाबोधी बुद्धविहाराला आपण न्याय दिला तर आपल्या अखंड बौद्ध लेणी आपल्या ताब्यात येतील. तिरुपतीपासून बालाजीपासून सर्व विहारे आपली आहेत, पंढरपूरपासून सर्व विहारे आपली आहेत. ह्या तारा, तुमची जेजुरी ह्या त्यावेळच्या महामाया आहेत, त्या महादाता आहेत. आणि बामणांनी अतिशय चलाखीने हुशारीने त्या बौद्ध धर्माचं रूपांतर आता हिंदू धर्मात केलेलं आहे आणि अंधश्रद्धा पसरवून आपल्यावरती राज्य करण्याची परिस्थिती, आपल्या इथला राजवाट चिन्हण्याची परिस्थिती, आपल्या इथला व्यापार चिन्हण्याची परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली आहे. आज राजकीय दृष्ट्या आपण अपयशी आहोत, शैक्षणिक दृष्ट्या अपयशी आहोत. त्याचं केवळ कारण आहे की या कर्मकांडी लोकांनी आपल्यावरती गेल्या हजारो वर्षापासून जी काय गुलामी थोपलेली आहे ती आता स्वीकारण्याची वेळ आलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं आंदोलन जेव्हा त्यांनी सुरू केलं तेव्हा अखंड समाज अशिक्षित होता, 99% समाज अशिक्षित होता. त्याला अंगठा पण देता येत नव्हता, बोलता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, कपडे घालता येत नव्हते. त्या टायमाला बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी मोठी क्रांती केली. आज तर बाबासाहेबांनी घराघरात बाबासाहेब निर्माण केले, छत्रपती शिवाजी महाराज निर्माण केले.
आपला माणूस जीव जाईल पण बाबासाहेबांचा अपमान झाला, बुद्धांचा अपमान झाला तर बाजूला हटणार नाही. आमच्यासारखे शेकडो तरुण आमची आहुती द्यायला तयार आहे, तुम्ही कधी आवाज द्या. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, छत्रपतींचा अपमान, महात्मा फुलेंचा अपमान, आमच्या बुद्धांचा अपमान कदापि आम्ही सहन करणार. म्हणून आता आपल्याला तू मोठा मी छोटा, तू हुशार का मी हुशार, तुझ्यापेक्षा मी ज्येष्ठ का मी श्रेष्ठ, ही गोष्ट इथे येत नाही. केवळ धम्माचं काम आहे. तिथे आपल्याला अतिशय पावित्र्य राखून अतिशय आपल्याला निष्पापपणे निस्वार्थीपणे हे काम पुढे न्यायचं आहे. आणि याच्यासाठी आम्हाला काय, तुम्ही बंदेजी आम्हाला चादरी जरी उचलायला लावले तरी आम्ही ते करायला तयार. तुम्ही आंदोलनाचं नियोजन उत्कृष्टरित्या केलेलं आहे. गायकवाड सर, तुम्ही कायद्याचे तज्ज्ञ आहेत, तुमचं आम्हाला मार्गदर्शन लागणार आहे, तुमचा सपोर्ट लागणार आहे. जेव्हा जेव्हा आंदोलन होतात तेव्हा तेव्हा केसेस होतात, तेव्हा आपला वकील वर्ग रस्त्यावर उतरतो, कोर्टामध्ये आपला आवाज उचलतो, आपल्या तरुणांना संरक्षण देतो, जे जे आंदोलन करते असतात त्यांच्यासाठी उभा राहतो. तुम्ही तर क्रांतिकारी आहेत, तुम्ही अभ्यासू आहेत. तर माझी एक विनंती होती, भंतेजींनी जो प्लान केलेला आहे त्या प्लान प्रमाणे ते जाऊ द्या. त्यांनी जे उपोषणाचा जे काही कार्यक्रम घेतलाय ते भंतेजी वर्ग करणार आहे आणि त्याच्यातून एक वातावरण तयार होणार आहे. दिवसेंदिवस प्रशासनावर दबाव चढणार आहे आणि दिवसेंदिवस आपल्या लोकांमध्ये ती जनजागृती होऊन 27 तारखेच्या मोर्चाची तयारी नैसर्गिकपणे ती तयार होणार आहे आणि लाखोच्या संख्येने लोक जमा होणार आहेत. आणि जेव्हा आपण लाखोच्या संख्येने जमा होऊ तेव्हा प्रशासनावर दबाव येणार आहे. आणि या प्रशासनाच्या नांग्या मोडण्यासाठी आता आपल्याला तेव्हा प्रशासनावर दबाव येणार आहे. आणि या प्रशासनाच्या नांग्या मोडण्यासाठी आता आपल्याला एक व्हायला लागेल. आंबेडकरी समाजाने एकत्र लढा द्यायला लागेल. गटातटाला विसरून भंतेजींच्या मार्गदर्शनाखाली बुद्धांच्या विचारांसाठी आणि बुद्धा धम्मासाठी आपल्याला आता रस्त्यावर उतरून हे भंतेजींचं आंदोलन पुढे न्यायला लागेल. ते नंदकुमार मोरे उपस्थित आज काँग्रेसच्या पदावर काम करतात, परंतु जेव्हा जेव्हा या विहारामध्ये काय कार्यक्रम असेल तेव्हा त्यांचं काँग्रेसचं पद बाहेर ठेवून ते इथे येऊन त्या लोकांची सेवा करत असतात. कुणाला वडे आणून देणं, कुणाला चहा आणून देणं, तेव्हा ते डिक्लेअर पण करत नाही की मी काँग्रेसचा हा अशा पदावर आहे. म्हणजे असे त्यागी आणि असे धम्मावर प्रेम करणारे आपली लोक आहेत. असू द्या कुठल्या पक्षात असू द्या, कुठल्या गटात असू द्या, कुठल्या इतर राजकीय पक्षात असू द्या, परंतु धम्म आणि बाबासाहेब म्हटल्यावर सगळे रस्त्यावर आपण एकत्र येत असतो. आता आपल्या समाजाला बाळसे यायला सुरू झालेली आहे, क्रांतीची सुरुवात झालेली आहे. एक ना एक दिवस हा देश आपल्या ताब्यात येणार आहे. ही महाबोधी बुद्धविहाराच्या मुक्ती आंदोलनापासूनची ही सुरुवात. या देशाचं नेतृत्व आपल्याला करायचं आहे, या देशाचं शिक्षण व्यवस्था आपल्याला सांभाळायची आहे, या देशाला दिशा देण्याचं काम आपलं आहे. आपण फार महत्वाचे लोक आहोत, फार जबाबदारीचे लोक आहोत. टिंगल मंगल चंगळ आता सोडली पाहिजे. तासन तास लोकांना बोलण्यात आपण वेळ घालवण्यापेक्षा 10 ते 15 मिनिटांमध्ये ओबीसी वर्ग आपल्याकडे कन्व्हिन्स झाला पाहिजे.
10 मिनिटामध्ये त्याला कळलं पाहिजे आपली मुवमेंट काय. अरे तुझं जर हित त्या भारताच्या संविधानामागे आहे, त्या भारताच्या संविधानामध्ये तुला आरक्षण आहे. आज अॅट्रॉसिटी ऍक्ट आपण म्हणतो, बरीचशी लोक सांगतात की जातीवाद संपलाय, आता जातीवाद राहिला नाही, ब्राह्मण आमच्या बरोबर खातो, आमच्या घरी येतो, आमच्या बरोबर जेवतो. अरे पण ज्या दिवशी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा भारताच्या संविधानातून जेव्हा निघेल त्याच्या दुसऱ्या दिवसापासून या देशामध्ये जातीवाद पुन्हा सुरू होणार. त्याचं कारण असं आहे, जेव्हा जेव्हा त्यांची मुलं जेव्हा शाळेत जातील, कॉलेजात जातील, तेव्हा ते त्यांच्या मुलांना सांगतील, अरे त्या मारा मांगाच्या चामाराच्या ढोराच्या ओबीसीच्या कुणब्याच्या पोराच्या बाजूला बसू नको, आपलं वर्ण आणि आपलं श्रेष्ठ वर्ण आहे, तुम्ही पुढे बसलं पाहिजे. आणि हे जर आज सांगितलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. कायद्याचं संरक्षण आपल्याला आहे म्हणून ते संविधान आपलं आहे, नाहीतर हा देश पुन्हा एकदा मनुस्मृतीच्या नियमानुसार जाती व्यवस्थित यायला 2 दिवस पण लागणार नाही. म्हणून संविधानाला आपण मध्यनजर ठेवू, आपल्या धम्माला मध्यनजर ठेवून आपण जनजागृती केली पाहिजे. संविधानाचं महत्व घराघरात सांगितलं पाहिजे. त्यांनी जर हिंदू धर्मातून त्यांनी जर राज्य आणलं तर आपण संविधानाला कॉन्ट्रॅक्ट करून आपलं राज्य आणलं पाहिजे, आपलं समाजशास्त्र पुढे नेलं पाहिजे. संविधानाची प्रत आपल्या घरात असली पाहिजे, आपल्या दारात असली पाहिजे, आपल्या मुलाबाळांना संविधान सांगितलं पाहिजे की आंबेडकरी चळवळ म्हणजे काय, तर ते अखंड संविधान म्हणजे आंबेडकर चळवळ आहे आणि त्या संविधानाचे संरक्षण करण्याची जबाबदारी आहे. म्हणून आता एड्या गवळ्याचं काम नाही, आपण ज्याला म्हणतो ना ते जातीचंच काम आहे. आपल्याला जातीनुसार सर्वांचे आता कोण छोटा कोण मोठा कोण शाणा कोण काय कोण काय, कुणी कसं काय आयडिया आणि कायची काय बुद्धीने सत्ता स्थापन केली, कुणी काय केलं आणि कुणी काय केलं आणि कुणी कुठल्या सत्तेमध्ये हात घेतला आणि वाटा घेतला, हे आता दिवस विसरा. सगळ्यांनी एकत्र या. तुम्ही एकत्र आल्याशिवाय तुमचे नेते पण तुम्हाला दचकणार नाहीत, घाबरणार नाहीत. ते जसे परकीय धर्मीय तुम्हाला वापरतात, परका समाज तुम्हाला वापरतो, तसे तुमचे नेते तुम्हाला रोज वापरतायत. म्हणून आता एकत्र येऊन जनतेने या महाबोधी आंदोलनाचं केंद्रस्थान म्हणून या देशातील हे आंदोलन उभं राहिलेलं आहे. या देशाला पुन्हा एकदा जाग आलेली आहे. म्हणून हे महाबोधी आंदोलन ठाणे शहरातून ज्याप्रमाणे भंतेजींनी नियोजन केलेलं आहे त्याप्रमाणे आपण पुढे नेऊ. भंतेजी ज्याप्रमाणे घराघरात जात आहेत, उद्यापासून आपण प्रत्येक जण घराघरामध्ये जाऊ, आपली शाल मफलर घेऊन, पत्रक घेऊन आणि समाजाला जागवतो आणि 100% समाज मुला बाळांसहित विद्यार्थी विद्यार्थ्यांपासून सर्व कॉलेज हॉस्टेल बिस्टेल सगळं केंद्रित करू, वसाहती केंद्रित करू आणि ह्या ठाणे शहराला नव्हे, महाराष्ट्राला नव्हे, त्या नरेंद्र मोदी आणि त्या अमित शहाच्या आमच्या चोरलेल्या देशाचं भांडवल करणाऱ्या लोकांना दाखवून देऊ की आम्ही आंबेडकरी अनुयायी काय आणि कशा. जय भीम, जय प्रबुद्ध भारत, जय महाराष्ट्र.